चला करूया वजाबाकी. वजाबाकी म्हणजे काय? आपल्याकडे जे होते त्यातून आपण दिले तर मग शिल्लक किती राहतात सांगायचंय. जसं उदाहरणार्थ पहा, सात वजा तीन. मग काय करतात आपली बालमंडळी? एक दोन तीन चार पाच सहा सात, सात रेघा सात अंकासाठी. तीन रेघांना कट करायचं आहे, कमी करायचं आहे. एक दोन तीन कमी केल्या, मग राहिल्या किती? एक दोन तीन चार, बस. मग उत्तर आलं आहे चार. अशा छोट्या छोट्या वजाबाक्या तुम्ही छोट्या वर्गात केल्यातच. मग आता कशासाठी भेटलोय आपण? थोड्या मोठ्या संख्यांचं काम करण्यासाठी. चला तर मग त्या उदाहरणाकडे जाऊ. जर आम्हाला मिळालं सत्तावीस वजा तेरा तर अगदी बरोबर, हुशार आहात की. सात मधून तर तीन कमी करायचे आहेत आणि काम लक्षात घ्या, आपल्याला हे जे वजाबाकी करायची आहे ती एककाच्याच घराकडून. ठीक आहे, सात वजा तीन केले, चार राहिले, दोनातून एक गेला, एक राहिला, म्हणजेच सत्तावीस वजा तेरा केल्यास उत्तर चौदा येतं. असे एक उदाहरण घेऊ आणि मग पुढे याच्यातली गंमत पाहूयात. समजा आता उदाहरण आलं अठरा वजा सहा. आता काय वाटतं माहितीये का? अरे बापरे, पण हे सहा लिहायचे कुठे? इथून गोंधळ होतो. आताच म्हटल्यासारखं एकक आणि दशक नीट करा. अठरा म्हणजे एक दशक, आठ एकक, तर सहा फक्त एकक आहेत ना, ते एककाच्याच घरात लिहावेत. मग आठातून दोन गेले, मग आठातून सहा गेले, दोन राहिले. एकला वजा करायला काहीच नाहीये ना, तो तसाच खाली येईल. ठीक आहे, अशा पद्धतीने अठरा वजा सहा केल्यास उत्तर बारा येतं. आता हे उदाहरण पहा, पस्तीस वजा सव्वीस. या ठिकाणी एकक आणि दशक, पाच एककातून सहा एकक कमी करायचे. हम्म पाच पेक्षा सहा तर मोठे आहेत, पाच मधून सहा वजा कसे करायचे असा प्रश्न पडलाय का? ला पहा, लक्षात घ्या, या ठिकाणी आपल्याकडे पस्तीस रुपये आहेत, म्हणजे खूप सारे पैसे आहेत, सव्वीस पेक्षा जास्त आहेत, देऊ तर शकतो ना, म्हणजेच आपल्याला चिल्लर करावी लागेल. मग लक्षात घ्या, या ज्या तीन नोटा होत्या म्हणजे दशकातील तीन होते, त्यातील एक दशक सुटा करूयात. मग दशकातील दोन आणि एककाकडे येतील दहा एकक, दशकातला एक म्हणजे एककात दहा, मग राहिलेले जुने असलेले पाच एकक. अशा पद्धतीने एककामध्ये आमच्याकडे होतील पंधरा, दोन दशक पंधरा एकक. पंधरा एककातून सहा एकक गेले, नऊ एकक राहिले आणि दोन दशकच राहिले होते, कारण तीन दशकातून आम्ही सुट्टा केलं, दोन दशकातून दोन दशक गेले, शून्य दशक राहिले. अशा पद्धतीने पस्तीस वजा सव्वीस केले तर उत्तर नऊ राहिलं. परत एक उदाहरण घेऊयात. बेचाळीस वजा तेवीस. ठीक आहे, दोनातून तीन जातील का? नाही. मग काय करणार? चार दशकाकडनं एक दशक सुटा करणार. चार दशकाचे झाले तीन दशक, एककात झाले आहेत बारा एकक, कारण एक दशक म्हणजे दहा एकक, दहा मध्ये मिळवले दोन एकक. बारातून तीन गेले नऊ राहिले, तीनातून दोन गेला एक राहिला. अशा पद्धतीने बेचाळीस वजा तेवीस केल्यास एकोणीस शिल्लक राहतात. संख्या कितीही मोठी असली तरी करूया वजाबाकी, अगदी सोपी असते. बघा हा, एक दोन तीन चार पाच, संख्या तर पाच अंकी दिसते आहे. बारा हजार तीनशे पंचेचाळीस वजा काय? आठ हजार सातशे शहाण्णव. मग काय करणार? आत्ताचीच पद्धती, पाच मधून सहा जात नाहीत, मग आम्ही तीन करून इथे केले आहेत पंधरा, पंधरातून सहा गेले नऊ, तीनातून नऊ जातील का? नाही, म्हणजे इथे राहतील दोन, इथे होतील तेरा, तेरातून नऊ गेले चार, दोनातून सात जातात का? नाही. मग काय करणार? इथे एक, इथे केले आहेत बारा, कारण एक सुटा केला, इथे झाला दशक पटीत, मग बारातून सात गेले पाच, एकातून आठ परत नाही जात, इथे शून्य, इथे अकरा, अकरातून आठ गेले तीन, म्हणजे लक्षात घ्या बारा हजार तीनशे पंचेचाळीस वजा आठ हजार सातशे शहाण्णव बरोबर आलेत तीन हजार पाचशे एकोणपन्नास. तर मित्रांनो, वजाबाकी संख्या कितीही मोठ्या असल्या ना तरी एकदा वजाबाकी करता आली, त्यातनं हातचे घेता आले तर कुठलंही उदाहरण अवघड नसतं. आलं लक्षात? ठीक.